केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी आज चंद्रपूर इथं वैद्यकीय सुविधांचा आढावा घेतला. तसंच आदिवासी विभागातर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचीही त्यांनी माहिती घेतली. पंतप्रधान आरोग्य पायाभूत सुविधा अभियानाअंतर्गत देशात चौसष्ट हजार कोटी रुपयांची कामं प्रस्तावित आहेत. त्यापैकी एक कोटी रुपयांचा निधी चंद्रपूर जिल्ह्यात सुसज्ज प्रयोगशाळा उभारण्यासाठी देणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्यात तालुका स्तरावरच्या सहा आरोग्य केंद्रांना, तीन प्राथमिक आरोग्य केंद्रांना आणि तीन उपकेंद्रांना मंजुरी मिळाली आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली.
प्रधानमंत्री आयुष्यमान भारत हेल्थ इन्फ्रास्ट्रक्चर असं त्या स्कीमचं, त्या मिशनचं नाव आहे. त्या माध्यमातून जवळपास पूर्ण भारतामध्ये चौसष्ट हजार कोटींचं पॅकेज पुढच्या पाच वर्षांसाठी दिलेलं आहे. त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याने आपलं प्रपोजल पाठवायचं आहे केंद्र सरकारकडे आणि त्या माध्यमातून आपल्याला ती ती सुविधा इथे मिळेल. तसंच चंद्रपूरला पण बऱ्यापैकी तुम्ही जे प्रपोजल पाठवले त्यामध्ये भविष्यात देखील मागणी होईल. आता जसं भाऊंनी सांगितलं की आम्हाला एक चांगली लॅबची आवश्यकता आहे, अत्याधुनिक लॅब जी कमीत कमी एक कोटीची लॅब इथे अत्याधुनिक सुविधांची असेल तर ती नक्कीच आमच्याकडनं दिली जाईल, एवढं मी आश्वस्त करते. त्याचं प्रपोजल त्वरित पाठवावं, आमच्या अधिकाऱ्यांनाही तसे निर्देश दिले.